शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपणच थांबवल्या पाहिजेत. मग कशा थांबवायच्या हे मी प्रत्येक वर्गावर्गामध्ये जाऊन सांगायचो, त्यांचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचो. तर त्याच्यानंतर इतका 63%, 63% शेतकऱ्यांच्या आत्महत्या होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. अवकाळ नावाचं मी एक शॉर्ट फिल्म तयार केली, जी शेतकऱ्यांच्या आत्महत्या विषयावरच काही भाष्य करत होती. म्हणजे आत्महत्या न करता काय करावं हे सांगत होती, त्यांना प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करत होती. ज्या कुटुंबांमध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, तर अशा कुटुंबांमध्ये गेल्यावर असं लक्षात येतं की त्या कुटुंबामध्ये कालच कोणीतरी आत्महत्या केली. दंतकथा आहे, उदाहरण सांगतो की एक हत्ती असतो भला मोठा.
बरोबर.
तो हत्ती जर मारायचा असेल ना, तो एका बुलेटमध्ये कधीच मारला जाऊ शकत नाही. तर त्याचे एक एक अंग निकामी करावे लागतात आणि मग तो हत्ती मारतो. आत्ता तर आमच्याकडं प्रत्येक महिन्याचं कॅलेंडर आहे की कुठल्या प्रश्नावर, कुठल्या पॉइंटला, कुठल्या मिनिटाला, कुठल्या दिवशी एखादा व्यक्ती कुठल्या भागात काय करू शकतो.
बरं.
वातावरण बदल जो होतोय त्याचा सातत्यानं त्याच्यावर इम्पॅक्ट मोठा होतोय. दुसरी गोष्ट, सोयाबीन पीक चांगलं आलं, तूर पीक चांगलं आलं, कापूस पीक चांगलं आलं, तरी सप्टेंबरला काढणीच्या वेळीच इतका मोठा पाऊस होऊन जातो की सगळं नाश होऊन जातं. की एक एक कुटुंब जरी वाचलं, एक एक कुटुंबाला जरी वाचवता आलं, तरी पूर्ण महाराष्ट्र आणि देश थांबवला जाणार आहे. तर आणि हे कुणाला विश्वास बसणार नाही, तर युनायटेड किंगडम, ब्रिटिश एरामध्ये पूर्ण त्या भागामध्ये 4 राज्य, तर त्या सगळ्या भागामध्ये पण शेतकरी आत्महत्या करतो. आज मराठवाडा विदर्भातले जवळपास 13% शेतकरी शेती करायचं त्यांनी डिक्लेअर सोडून दिले. माझं स्वप्न आहे की 2026 मध्ये महाराष्ट्रामध्ये एकही आत्महत्या झाली नसेल ह्या सगळ्या कामाच्या निमित्तानं, असं आमचं स्वप्न आहे. पण आम्हाला 20 जिल्ह्यातून फोन यायचे आणि 3 राज्यातनं फोन यायचे.